नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या. कोलकत्ता व बदलापूर येथील बलात्काऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, दयावान सरकारची मागणी. कोलकत्ता येथील आर.जे. कर येथे महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला आणि ही घटना ताजी असतानाच बदलापूर येथेही अत्याचाराची ही घटना घडली आहे. त्या घटनेचा आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी दयावान सरकारच्या वतीने निषेध करून शहरातील खानापूर फाटा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. देशभरात अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत, याला कुठे आळा तरी बसला पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज शहरातील खानापूर फाटा, काळी कमान, शिवाजी महाविद्यालय, डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर आणि जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात कोलकत्ता आणि बदलापूर येथील घटनेवर आधारित पथनाट्यद्वारे जनजागृती करत पथनाट्य सादर केले व दोन्ही गुन्ह्यातील आरोपींनी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आज दिलेल्या निवेदनावर दयावान सरकार मराठवाडा अध्यक्ष संजय गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष अमित भालेराव, रमेश घनगाव, कृष्णा शिंदे, आकाश आहिरे, प्रदीप मुळे आदींच्या स्वाक्षऱ्या असून सिद्धार्थ खाडे, विकास ससाने, सूरज शेळके, वैभव झोडपे, बाळू हातागळे, अभिजित भालेराव, विकास राक्षे, राहुल ठोके, गौतम आंबुरे, देवदास टेकुळे, बबलू धबाले, प्रशांत साळवे, बाबासाहेब खंदारे, गोलू नारायणकर, सागर भुजंग खंदारे आदींचाही या काढण्यात आलेल्या पथनाट्य मोर्चात सहभाग होता.
आई, बाबा, आई, बाबा, बाबा, तुम्ही म्हणले होते.
माझी मुलगी म्हणजे काय तीच कळलं मला. शोधतोय पण गावाच्या बाहेरून फोन मला एका जणांनी सांगितलं की एका 7 वर्षाच्या पोरीवर कुठेतरी अन्याय झाला. मी गेलं पाहिजे. देवा, असं काय.
जय भीम. आज परभणी जिल्ह्यामध्ये दयावान सरकारमार्फत जो आज भारतामध्ये आपल्या धुमाकूळ चालू आहे, महिलांचा छेड काढण्यात येतात, त्यांचा रेप करण्यात येतात, महिला सोडा तर लहान मुलांना देखील सोडण्यात येत नाही. आज अशा अवस्थेमध्ये खरोखर म्हणलं तर आज जे आम्ही पटनाट्य सादर केलं ते बघून अक्षरशः आमच्या डोळ्यात देखील पाणी येत आहे.
आज हे पटनाट्य असं असं होतं की जिथं घटना झाली ती घटना तर आम्ही बघू शकलो नाहीत. त्या बिचारीचा, त्या बहिणीचा आमच्या, त्या लेकीचा आमच्या, त्या माईचा आमच्या, त्यांच्यावर काय झालं ते ते आम्ही तिथं बघितलं नाही. पण आज आम्ही जे पटनाट्य इथं केलं ते अक्षरशः आम्हाला आमच्या हृदयाला शिवून गेलेलं आहे. आणि हे पटनाट्य याच्यासाठी सादर केलेलं आहे आपण की प्रत्येकाच्या मनात एक मन आहे आणि छातीमध्ये एक काळीज आहे. त्या काळीज पिळून तुम्ही स्वतःच्या आई बहिणीकडे लक्ष देऊ शकता, मग दुसऱ्याच्या आई बहिणीकडे का नाही देऊ शकत? आपल्या आई बहिणीसाठी आपण काही पण करू शकतो. आपल्या बहिणीला कोणी छेडलं तर त्याला मारून टाकण्यापर्यंत का आपण विषय करतो. आपल्या मुलीकडे कोणी बघितलं तर आपण त्याला सोडत नाहीत. मग दुसऱ्याची बी मुलगी आपली समजाना, आपली बहीण दुसऱ्याची बहीण पण आपली समजाना. आज वैशीपणा इतका वाढून गेलेला आहे भारतामध्ये आणि ह्या भारतामध्ये जेवढी बेरोजगारी वाढली त्या बेरोजगारीमुळे नवीन आणि तरुण पिढी ही व्यसनाकडे अधीन झाली. व्यसनामुळे हे असे प्रकार घडत आहेत. तर माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की याच्यानंतर आता जे रेप झालेले आहेत त्या आरोपींना तात्काळ फास्ट कोर्टामध्ये जाऊन त्यांचे गुन्हे सिद्ध झाल्या झाल्या त्यांना रोडवर फाशी देण्यात यावे, ही आमची दयावान सरकारची सर्व टीमकडून मागणी आहे.
बोला बोला.
बोला.
दोन शब्द बोला.
तुम्हाला जसं जसं बोला.
जे जनजागृती अभियान जे आपण राबवलेलं आहे परभणी शहरात ठिकठिकाणी.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे, त्यांना फाशी द्या, बस एवढं बोलतो.
जे चक्रवर्ती अशोक सम्राट आज परभणी जिल्ह्यात जे आपण रॅली काढलेली पटनाट्य, ज्या महिलावर अत्याचार झालेले आणि काही शाळेमध्ये लहान मुलांना फाशी देऊन मारलेले, अशा या दरिद्र्यांना फाशी देण्यात यावं या निमित्ताने आज आपण परभणी जिल्ह्यातून दयावान सरकारची पूर्ण टीम तसेच सर्व पक्षीय या रॅलीमध्ये हजर होते आणि हा रॅलीचा कार्यक्रम सगळ्यांनी सक्सेस केलेला आहे. आमची एकच मागणी आहे की ज्या दिवशी सरकार एका रात्रीत बदलतो आणि ज्या दिवशी एका रात्रीत नोटा बदलतात, तसेच जे व्यक्ती जो नराधम आहे, जो बलात्कार करतो, अशा बलात्कार करणाऱ्या जो कोण दरिद्र असतो त्याला रोडवर फाशी देण्यात यावं, अशी आमची दयावान सरकार महाराष्ट्र राज्यातर्फे ही मागणी आहे. आणि ही मागणी आम्ही जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत असे आंदोलन करू. पण आता इथून पुढे ज्या बी कुठल्या लेडीजला कोणी युवक या कोणी माणूस कोणी जरी असन छेडछाड करत असन किंवा काही विपरीत परिणामानं बोलत असन तर अशा व्यक्तीने दयावान सरकार महाराष्ट्र राज्य किंवा दयावान सरकारच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही मेंबरला फोन करो, ज्या प्रकारनं तो छेडण्याचा प्रयत्न करीन दयावान सरकार त्याचा हात छाटून त्याच्या हातामध्ये दुसऱ्या देईन आणि परत असे कारनामे होऊ नये म्हणून सर्व भारतीयांनी सतर्क जागृत राहा एवढंच बोलतो आणि माझे दोन संपतो. जय जय भारत.
काय समोर.
ज्यावेळेस पथनाट्य सादर केले त्यावेळेस मला खूप म्हणजे कसं तरी वाटलं आणि डोळ्याला अश्रू आले, सहनच झालं नाही. जर त्या स्त्रीवर, ज्या स्त्रीवर खरा अन्याय होत असेल, तिला किती त्रास होत असेल, किती हे होत असेल, ह्या इतर लोकांना का कळत नाहीये? का त्यांच्या मनामध्ये असं हे होत नाही, निर्माण होत नाही, राग निर्माण होत नाही? ज्यावेळेस रस्त्यामध्ये एखाद्या स्त्रीवर किंवा महिलावर किंवा मुलीवर जर अत्याचार होत असेल, लोक त्याकडे बघतात पण ते त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत, बघून दुसऱ्या रस्त्याने जातात. असं का? असं काय समाज, हा समाजाला का कळत नाही? त्यांना काही असं त्रास होत नाहीये? आपली मुलगी आहे, आपली बहीण आहे, आपली माय आहे, असं का वाटत नाहीये त्यांना? असं हे योग्य नाहीये. हे जसं सरकारनं जे केले ते अजिबात हे पडदा पाडण्याचं जे हे चालू केले त्याच्यामुळे जास्तीवर जास्त अन्याय होत चाललेत. हे होऊ नये.
काय मागणी आहे तुमची आता? मागणी काय?
मागणी हेच आहे की ज्या लोकांवर अन्याय झाले, म्हणजे महिलांवर अत्याचार झाले, ज्या नराधम आहेत त्यांना प्रत्येकांना भर चौकामध्ये फाशी झाली पाहिजे.
हेच म्हणणं आहे की अशा लहान मुलीवर आणि समजा महिला सुरक्षित नाही आहेत आजकाल, तर ते महिलांनी सुरक्षित व्हावं हे सरकारने त्यावर कडक कारवाई करायला पाहिजेत आणि महिला सुरक्षित करायला पाहिजेत. आणि त्या नराधमांनी जे केलेले कृत्य, त्या कृत्याला अनुसरून त्यांनी त्यांना भर चौकामध्ये फाशी द्यायला पाहिजेत, नाही तर मग जनतेच्या हवाली करून टाका, आम्ही मग बघू त्यांचं काय करायचं नंतर. हे असं करून आम्ही एवढंच करू शकतो की समजा त्यांनी नंतर हे पुढे असं कृत्य करण्याची हिंमत करू नये.
आज सरकार मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण.
वरती त्या बाबतीत दयावान सरकारतर्फे जे आपल्याला निवेदन प्राप्त झालेलं आहे ते आम्ही तात्काळ शासनाकडे पाठवून देऊ.
Yes sir, yes sir. गंभीर दखल घ्या.
घेतली पाहिजे अशा पद्धतीने आम्ही प्रेझेंट करू शासनाला.
येस. जेवढं होईल तेवढं.
याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.